आपण जीवन जगत असताना काही विचित्र अशी घटना घडली, वाईट घटना घडली, तर कायम आपल्याला असं बोललं जातं, सगळं काय ठीक होईल. हे धादांत खोटं आहे, असत्य आहे आणि हे आपल्याला थोपवलं जातं. पण जर त्याच ठिकाणी कोण एक व्यक्ती येतो आणि तो म्हणतो, तुला जिम्मेदारी घ्यावी लागेल, तर आपल्याला एकदम हार्ड फिलिंग होते, काय बोलतो हा. पण प्रत्यक्षात बघायला गेलं तर हेच सत्य आहे. कारण का तुमचं जीवन तुम्हाला सुधरावं लागणार, दुसरा कोण येणार नाही तुमच्या जीवनात. तर जिम्मेदारी, रिस्पॉन्सिबिलिटी, जबाबदारी ही तुम्हाला घ्यावीच लागणार आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही जबाबदारी घ्यायला लागता त्यावेळेला तुमच्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्ण बदललेला असतो. तुम्हाला समोर तुमचं जे उद्दिष्ट आहे, ते ध्येय आहे, हे साफ, स्पष्ट आणि सटीक दिसायला लागतं. आणि हेच खरं सत्य आहे. त्यावेळेला खरं म्हटलं तर तुमच्या शरीरांतर्गत जे आत्मविश्वास, जो बदल घडून येतो तो एक जबरदस्त असतो. आणि ह्या अशा जिम्मेदारी घेतल्यामुळेच तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होता. तर जिम्मेदारी ही घेतलीच पाहिजे आणि जिम्मेदारी घेणारा व्यक्तीच हाच पुढे येतो, प्रगतीपथावर असतो. बघा, पटत असेल तर ठीक आहे, मी आपलं सांगायचं काम करतोय. Thank you.